बसलेला एक एक माणूस मी लाखो करोडचा जनसमुदाय की यामधला एक एक माणूस हा लाख मोलाचा आहे, अशा अवस्थेमध्ये तुम्ही सर्व लोक आले आहेत आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांपुढे नतमस्तक होतो. मित्रांनो, भैया साहेब आपल्या वाढदिवसाला यावे म्हणजे हा म्हणजे एक परमेश्वरी संकेत म्हणावा लागेल. जो मुक्ताईचा वारकरी या कार्यक्रमानिमित्त आला म्हणजे याच्यासारखा आनंद कोणता नाही. आणि या दृष्टीनं आणि यावेळेस आवर्जून खरं म्हणजे दादांचा वार नाही आज, मोजे साहेबांचा वार नाही, मोजे साहेबांचा वार बुधवार असतो, पण तरी दादा या वाढदिवसाच्या निमित्तानं उशिरा का होईना मला सांगितलं की मी निघतोय, पण अशा पद्धतीने दादांनी तेव्हा हे दिला आणि या आमचा सर्वांचा समन्वय घडवून आणणारे डॉक्टर साहेब जे आहेत त्यांचाही आज दूध शर्करा योग आणि या निमित्तानं या बोदवड कोर्टाच्या पावनभूमीस यांचे पदस्पर्श झाले, हाही आमच्या माझ्याकरता, माझ्या वकील संघाकरता गर्वाचा आणि आनंदाचा विषय. साहेब, तुम्ही सर्व लोक आणि आपण उपस्थित जनसमुदाय, मोहन पाटील असतील, संजय पाटील असतील, सपकाळे साहेब असतील, गायकवाड बंधू असतील, हे सर्व लोक, दादा असतील, की एवढ्या सर्व दादांचा परिचय याच्या <laughs> प्रॉपर्टी सेलिंग पिक्चर झालेला आहे, पण हे सर्व लोक मोहन पाटील साहेब आहेत, हे सर्व लोक एवढा आवर्जून उपस्थित राहिले याकरता मी सर्वांपुढे नतमस्तक होतो आणि ऋण व्यक्त करतो. मित्रांनो, खरंच वकील साहेबांनी सांगितलं की वकिली क्षेत्रामध्ये कार्यकर्तृत्व सोपा विषय नाही आहे. वकील तर डिग्री तर मिळून जाते, परंतु तिच्याकरता तुम्हाला जे म्हणजे प्रॉपर्टी तर विकून जाता तुम्ही, परंतु तिच्यामध्ये राहण्याकरता फार मोठं काबाड कष्ट कार्यकर्तृत्व करावं लागते आणि ते कार्यकर्तृत्व तुम्हाला दररोज सत्व परीक्षा असते, दररोज पक्षकाराला रिझल्ट दिल्याशिवाय तुम्हाला सहकार्य होत नाही. परंतु मित्रांनो, आज सांगायला आनंद वाटतो की वकिलांविषयी फार काही चांगलं मत आहे लोकांचं असं मी मानत नाहीये, कारण कोर्टामध्ये लोकांची यायची मानसिकता नसते, वकिलांचा चेहरा पाहायची मानसिकता नसते, मजबुरी असते, परेशानी असते म्हणून त्यांना यावं लागत असते, असा पूर्वी गैरसमज होता. परंतु तो समज जो आहे की वकिलांमध्येही देव असतो असं मी पहिल्यांदा बघितलं. ज्या टायमाला मी आपले काहूरखेडा गावचे जे शेतकरी होते, जे हा त्यांना त्यांची सावकाराच्या पाशात गेलेली, मंत्र्याच्या पाशात गेलेली जमीन मी त्यांच्या ताब्यात मिळवून दिली. त्याच्यानंतर शेरवडचे एक शेतकरी आहे, जलचरचे दोन एक शेतकरी आहे जे पोलीस पाटील राहून चुकले, त्या शेतकऱ्यांच्या जमिनी सुद्धा त्या सावकाराच्या पाशातून त्यांच्या इच्छा मिळवल्या. त्यानंतर त्यांची जी खुशी होती ती गगनात मावणारी होती. नवरा बायकोचे भांडण होते, पण मुलांचं भविष्य म्हणजे अंधकारमय होत होतं. अशा अवस्थेत कोर्टाकडून ऑर्डर घेऊन त्या मुलांचं भविष्य सेक्युअर केलं. त्यावेळेस त्या लोकांना वकिलांमध्ये देव दिसला. ज्यांना मी मुक्ताईला गेलो होतो एकादशीच्या निमित्तानं, गोडेगावचे जे दोन पाटील दाम्पत्य आहेत त्यांनी त्यांच्या मुलाच्या नावावर प्रॉपर्टी करून दिल्यानंतर मुलांनी त्यांना हाकलून दिलं. भिक्षा मागत ते इथं होते मुक्ताईच्या मंदिरावर. ज्या टायमाला एकादशीला गेलो, भेट झाली, अरे म्हटलं तुम्ही कुंकू लावलेलं, सगळं हे केलेलं, तुम्ही तर भिकारी नाहीये, मग हे का? तर म्हणे असं असं झालं, आमच्या मुलगा दारू पितो, त्याच्या नावावर करून दिली, त्याने तिसऱ्याच्या नावावर विकून टाकली, आम्ही भिकारी होऊन गेलो. मी यावेळेस सिनियर सिटीजनच्या अंतर्गत कामकाज केलं आणि प्रांताकडून आदेश घेऊन आलो आणि ती गेलेली जमीन जे थर्ड पार्टीला डायव्हर्ट झालेली ती डायरेक्ट या आजीच्या नावावर कन्व्हर्ट करून आणली. आजीच्या चेहऱ्यावर खुशी एकदम वाखाणण्याजोगी होती. म्हणजे वकिलांमध्ये देव आहे. वकील ज्या टायमाला तुमच्याकरता काम करतो, तुमच्याकरता ज्या पद्धतीनं एक दाम्पत्य होतं, त्यांच्यावर 498 झाली होती, त्या दाम्पत्याकरता समोरच्या पार्टीनं पैसे दिले होते, ते पोलीस डायरेक्ट जळगावचे पोलीस बोदवडच्या याच्यामध्ये आले होते. सरकारी नोकरीवर असणारे दाम्पत्य होतं, त्यांच्या आई वडिलांना घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन गेले, 498 मध्ये अटक करत होते. त्याच टायमाला जळगावच्या कोर्टामध्ये वकील साहेब आम्ही होतो, तिथून डायरेक्ट कोर्टाकडून ऑर्डर घेतली. 498 काय आता राजेश कुमारच्या ह्याच्याने 7 वर्षापर्यंत ज्या सजा आहेत त्यांच्यामध्ये अटक करता येत नाही, परंतु पोलीस मशिनरीनं तरी कायद्याचा गैरवापर करून त्यांना पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं. मी जिल्हा न्यायाधीशांकडून त्यावेळेस ऑर्डर आणली, ज्यावेळेस भुसावळ जिल्हा न्यायाधीश नव्हतं, जळगावचं, तिथून डायरेक्ट ताबडतोब आणली. तो म्हणे कोर्ट असं काय, असं काय, ताबडतोब 100 लोकांची लाईन होती बेल ऍप्लिकेशन करता, तरी कोर्टानं आमचं पहिल्यांदा गृहीत धरलं आणि घेतलं आणि ताबडतोब ऑर्डर केली. आणि जो पोलीस होता एक कोणीतरी त्याला सस्पेंड सुद्धा केलं त्या ह्याच्यामध्ये की तुम्ही त्यांना डिटेन करून ठेवलं याकरता. म्हणजे अशा पद्धतीने वकिलांमध्ये देव आहे. वकिलांमध्ये वकील निव्वळ तुम्हाला हे करणार आणि ज्या टायमाला तो वकील तुमच्या बाजूला उभा राहतो, रिझल्ट देतो. रस्त्यावर दरोडेखोर झालेल्या व्यक्तीचं अटक, त्यांचं नाव त्याच्यामध्ये आलं होतं, बोदवडचे चांगले सुशिक्षित घराणं, रस्त्यावर सोयगावच्या वेळेस दरोडेखोर झाली होती, दिवसा एका याला लुटलं गेलं होतं. त्यावेळेस त्याच्यामध्ये बी ती मुलगी म्हणजे घर सोडून चालली जात होती की माझ्या बापा दरोडे, नुकतंच लग्न झालं, दरोडेखोराशी काय लग्न करावं. मी त्यांना सांगलं की 3 महिन्याच्या जामिनाची वाट पाहायची गरज नाही, हायकोर्टामधून त्यांचा मी जामीन करून आणला, त्यांचं लग्न टिकलं, ते पार्टी खुश झाले. आणि कसं म्हटलं की वकील जो आहे हा काही करू शकतो, जर त्यानं ठरवलं तर समाजाला, लोकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देऊ शकतो. एका व्यक्तीचं नुकतंच उदाहरण सांगतो मी, हे या सांगण्याकरता नाहीये, तर वकिलांविषयी जो रोष आहे लोकांमध्ये, वकिलांविषयी निगेटिव्हिटी केली आहे, ते सकारात्मकता केली गेली पाहिजे. वकिलीकडे जास्तीत जास्त लोकांनी आले पाहिजे. एक बगडबंब एकदम आर्मी मॅनपेक्षा बी जबरदस्त बॉडीगार्ड असणारा माणूस, एका बाईने त्याची कंप्लेंट केली, मुलाच्या मारहाणून झालं होतं, साहेबांनी त्याला काय केलं, डायरेक्ट असा उपटला, असा मारला, असा मारला की खालती आडवा पडून तर मारला. पण ज्या टायमात तो माझ्याकडे आला, काही विलंब न लावता मी त्याच्याविषयी डायरेक्टली तक्रार केली आणि लॉ अँड सेक्शनच्या संदर्भात केलं. साहेब कटाड्यामध्ये उभा राहिला, डायरेक्ट साहेब सस्पेंड होत होता. मी आता मी नाही करणार म्हटलं साहेब, तो पक्षकार ठरवेल तुम्हाला काय करायचं. पक्षकार नतमस्तक झाला, म्हणे जाऊ द्या म्हणे, त्याचे हे होतील. आणि ते साहेब जे आहेत ते बोदवडचे PSI होते. म्हणजे खरं म्हटलं म्हणजे की पोलीस अॅट्रॉसिटी कोणी असो, जर न्याय देण्याचं काम असेल तर ते वकीलच करू शकतो आणि ते न्याय मंदिरामध्येच होते. ज्या टायमाला ज्युडिशियल पॉलिटिकल सिस्टम, भैया साहेबांनी सांगितलं, पॉलिटिकल सिस्टम टोटल करप्ट झालेली आहे. सकाळी कोणत्या पार्टीमध्ये, दुपारी कोणत्या पार्टीमध्ये, संध्याकाळी कोणत्या सोबत, कळत नाही. पण न्याय मंदिरच असं क्षेत्र आहे की ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकांना न्याय मिळतो आणि आजही लोकांचा तो विश्वास आहे. जर वकील साहेब न्याय मंदिर नसतं, वकील नसते, तर लोकांनी आता शिंगाडे घेऊन लोकांवर रस्त्यावर न्याय केला असता. परंतु ती अवस्था येत नाहीये निव्वळ न्याय व्यवस्थेमुळे, न्याय व्यवस्थेमुळे. खऱ्या अर्थानं आजचा जो वाढदिवस आहे या निमित्तानं वकील साहेब आले, आमच्याकरता ही सर्वात मोठी सन्मानाची गोष्ट आहे. आम्ही दादांना फॉलो करतो. They are our icon. ते आमचे आयकॉन आहेत, आमचे हिरो आहेत. त्याच पद्धतीने वकील क्षेत्रातले आमचे हिरो मोजे साहेब आहेत. आणि डॉक्टरी व्यवसायामध्ये सेवाभाव असावा याकरता हिरो जे आहेत ते आमचे कानडे साहेब आहेत. आणि माझ्यासाठी तत्परतेनं तन मन धन सर्वस्व समर्पित करणारी जी माझी टीम आहे, प्रजापती साहेब आहे, महाजन साहेब आहे, ही जी टीम आहे ना, ही इतक्या तत्परतेने काम करते की ज्यामुळे सगळा फिनोमिना बदलत असतो. मी जायच्या अगोदर सगळं सेटअप तयार असतो, मी जातो, आर्ग्युमेंट करतो आणि 2 मिनिटात निघून जातो. एवढ्या चांगल्या ताकदीनं म्हणजे वकिली जी आहे आज रोजी भैयासाहेब, वकिली जी आहे ते एकट्याचं काम राहिलं, ते टीम वर्क राहिलं. म्हणजे एक जण दावा तयार करेल, दुसरा ऑनलाईन करेल, तिसरा दाखल करेल, चौथा तो कोर्टामध्ये जाईल आणि पाचव्या वेळेस तो आर्ग्युमेंट करेल. एवढं मोठं टीम वर्क झालंय. त्या टायमाला रिझल्ट येत असतो. आणि खऱ्या अर्थानं बोदवड न्यायालयाच्या संदर्भामध्ये साहेबांनी सांगितलं, मोजे इकडे साहेब निघून गेले. खरं म्हटलं म्हणजे 2012ला महाराष्ट्रातलं पहिलं कोर्ट होतं जिथं ग्रामन्याय झाला. आणि कोणत्या दिवशी सुरू करायचं तर मी सांगलं बुधवारी करा, म्हणजे लोक बाजारला येतील, वेगळे पैसे लागणार नाही, त्या दिवशी कामकाज होईल. भैयासाहेब त्या कार्यक्रमाचे साक्षीदार होते मला असं वाटते. त्यानंतर 2019ला नोटरी नव्हती, नोटरीच्या वेळेस दिल्लीला जावं लागत होतं. भैयासाहेब आम्ही वाईट वाटते, कोणत्याही राजकीय नेत्यांनी आम्हाला सपोर्ट केला नाही त्यावेळेस. आम्हाला खासदारांचं पत्र लागत होतं, कोणी खासदारांनी आम्हाला पत्र सुद्धा दिलं नाही. परंतु इंटरव्ह्यू झाले, इंटरव्ह्यू मध्ये आमचे चांगला गेला आणि आम्हाला नोटरी मिळाली. आम्ही समजलं की नोटरी जी मिळाली ते परमेश्वराचा संकेत आहे. हे सर सावध म्हणून आम्ही आमच्या शेतकरी बांधवांच्या, आर्मी भरतीला जाणाऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या नोटऱ्या विनामूल्य करत असतो आणि ते डंकेच्या चोट लावून सांगत असतो. तुम्हाला वाटलं तर कोणतेही जे शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, आर्मी भरतीला जाणारे विद्यार्थी असतील, जे देशाकरता समर्पित करतात त्यांना आपण नोटऱ्या करून दिल्या पाहिजे आणि त्यांचे फॉर्म सुद्धा भरून द्यायचं काम आम्ही केलं. म्हणजे खऱ्याच्या अर्थानं जे आहे ते वकील म्हणजे निव्वळ साधा माणूस राहिला नाही आहे. तर वकिलाकरता तुमच्यासारख्यांची जर साथ असेल, भैयासाहेब आज तुमचे तालुक्याचे मार्गदर्शक आहे. साहेबांनी सांगितलं किंवा MLC करता गेले होते. खरंच मोजे साहेब आणि आम्ही मुंबईला गेलो होतो शरद पवार साहेब आणि अजितदादांना भेटायला त्या बसमध्ये की साहेबांना MLC वर घ्या. परंतु जब जागो जब सवेरा या न्यायाप्रमाणे अजूनही वेळ गेली नाहीये. राजनीतीमध्ये माणूस केव्हाही त्याचा सितारा चमकेल याचं काही गॅरंटी म्हणजे सांगता येत नाही. आणि जर भैयासाहेब सारखा जर कोहिनूर माणूस असेल तर मी या वाढदिवस प्रसंगी आई भवानीला, मुक्ताबाईच्या चरणी प्रार्थना करतो की भैयासाहेबांचं जे स्वप्न आहे MLC वर जाण्याचं, ते परमेश्वराने पूर्ण करावं. त्याच्याकरता आपण सर्व प्रार्थना करूया. मी भैयासाहेबांच्या वाढदिवसाच्या वेळेस हेही सांगितलं की भैयासाहेब, आपण आदेश द्यावा, तुमच्याकरता आम्ही सर्वस्व समर्पित करू, जीवाचं रान करू, तन मन धन सर्वांनी तुमच्यासाठी समर्पित होऊन काम करू, तुम्ही पुढे यावं आणि हे जे कामकाज आहे ते करत राहावं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. या चांगल्या प्रसंगी, या शुभ प्रसंगी भैया साहेबांनी अत्यंत त्यांचा व्यस्त वेळ माझ्यासाठी दिला. डॉक्टर साहेबांनी त्यांचे पेशंट बाजूला सावरून माझ्यासाठी वेळ दिला. माझ्या वकील बांधवांनी आज जळगावचं कॅन्सल करून माझ्यासाठी थांबले. मोजे साहेब थांबले, त्यानंतर मोहन पाटील साहेब आहेत, सरकाळे साहेब आहेत, सदेश पाटील साहेब आहेत, बोधळे दादा आहेत, ताडे साहेब आहेत. आपण सर्वांचे मी शब्दसुमनांनी ऋण व्यक्त करतो आणि मित्रांनो, तुमच्या साथीची अपेक्षा व्यक्त करतो की ज्या ज्या वेळेस गरज पडेल आपण आम्हाला साथ द्यावी. ज्यावेळेस तुम्हाला गरज आहे, म्हणजे कासव आणि सशासारखं, ज्यावेळेस तुम्हाला गरज राहील त्यावेळेस कासवाचं तुम्ही आम्हाला पाठीवर घ्यावं, तुम्हाला गरज राहील त्या टायमाला आम्हाला पाठीवर घ्यावं, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, आम्हाला गरज पडल्यास तुम्ही सहकार्य करावं आणि हा जो कारवा आहे, हा जो विचार आहे, हा पुढे न्यावा. बस एवढंच म्हणेल की सिर से सीने में कभी, पेट से पाँव में कभी, खुशी भैया साहेब, खुशी एक जगह होती तो कहते खुशी इधर होती है. अशी खुशी आणि आनंदाचा दिवस आपण सर्वांमुळे झाला. हा सर्व कार्यक्रम आयोजन करणाऱ्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आता जो केक आहे तो कापावा असं त्यांना विनंती करतो. सर्वांनी Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
हो.
हा, नाश्ता बसा.